सहकारी बँकांनी अत्यंत व्यावसायिक पद्धतीनं दैनंदिन नियोजन करून आपली शक्तिस्थानं विकसित करावी. केंद्र शासनाच्या अम्ब्रेला योजनेसह सहकार भारतीच्या मार्गदर्शनाचा देखील लाभ घ्यावा, असं आवाहन सहकार भारतीचे राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य आणि ठाणे जनता सहकारी बँकेचे अध्यक्ष शरद गांगल यांनी TV next मराठीशी बोलताना सांगितलं. सहकार दिनाच्या पार्श्वभूमीवर शुभेच्छा देताना सध्या आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष सुरू आहे. सहकार हा समग्र समाजाच्या विकासाचा महत्त्वाचा पैलू आहे आणि तो सर्वसामान्य जनतेच्या केंद्रित असा आहे. त्यामुळं सहकार क्षेत्रात जबाबदारीनं काम करावं, असं आवाहन त्यांनी केलं.
उद्या सहकार दिन आहे, सहकार सप्ताह चालू आहे, मोठा तुमचा सहकाराचा अनुभव आहे.
हो, हां.
तर सहकार हा प्रगतीचा, प्रचाराचा आणि समाजाच्या ह्याचा एक केंद्रबिंदू आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आपण काय समारोप?
नाही, सहकार सप्ताह सहकार दिनच नाही, तर हे वर्ष हे आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष आहे.
सहकार दिन.
त्यामुळे एकीकडे भांडवलशाही आणि दुसरीकडे कम्युनिझम ह्याच्यातला जो मध्यमार्ग आहे तो सहकारातून उपलब्ध होतो. मोठ्या प्रमाणात सहकाराचा तुम्ही पेपरमध्ये वाचलं असेल की आता सहकार टॅक्सी सुरू होणार आहे. तर अशा प्रकारे पॅक्स जे आहे त्याचं मोठ्या प्रमाणात विस्तार होऊन त्याने कुठल्याही प्रकारचा व्यवसाय करावा आणि गावामधली अर्थशक्ती गावामध्ये राहावी आणि सहकारातलं जे अर्थकारण आहे ते सहकारातच राहावं, ह्याच्यासाठी मोठ्या प्रमाणात केंद्र सरकार प्रयत्न करत आहे. आणि ज्या सहकार क्षेत्रामध्ये तुम्ही डेव्हलपमेंट बघताय ते गेले 3-4 वर्षात एक स्वतंत्र सहकार मंत्रिमंडळ झाल्यानंतर ही सगळी त्याच्यानंतरची झालेली ही वाटचाल आहे.